नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो.
आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्षा गोकुळाताई अर्जुनजी देसाई साहेब देसाई यांच्या शुभहस्ते या ठिकाणी कमलाताई कुंभार यांचा या ठिकाणी शाल श्रीफळ बुके देऊन सन्मान. श्री ही.
आणि तीन, स्टार्ट. एक, लिंबू दाखवा एकदा. ओके, ठेवा. रेडी. एक, दोन आणि तीन, स्टार्ट. दमान या, हळू या. दादा खाली बघ, पाया कर. ठेवा. एक, दोन. इडली, इडली, वडा, इडली, वडा, इडली, इडली, वडा, वडा, इडली, वडा, इडली, वडा, इडली, वडा, इडली. हे तीन नंबर ताई. आता दोघी तुम्ही इथंच थांबा. बक्षीस वितरण दादा नंतर. नाव सांगा तुमचं. हा, तुमचं ठरवायचं का पहिलं दुसरं? रेडी. एक, दोन, तीन, स्टार्ट. वडा, इडली, इडली. ओके, वडा. आणि ह्या ताई दोन नंबर आणि एक नंबर ताई झालेला आहे आता.
आधी जाऊन, हो आधी जाऊन पोलीस बोलवा, आधी जाऊन पोलीस बोलवा, मग खुशाल पतंग.
मौजे इंदापूर तालुका बेलवाडी येथे नऊ ऑगस्ट क्रांतिदिन व नागपंचमीच्या निमित्ताने महिलांच्या पारंपरिक खेळांच्या स्पर्धा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या आवारात भरवण्यात आल्या होत्या.
यावेळी महिलांनी पारंपरिक खेळ खेळून विविध स्पर्धेत सहभाग नोंदवला. यामध्ये इडली वडा, चमचा लिंबू, संगीत खुर्ची या खेळात प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक आलेल्या सर्व महिलांना आकर्षक बक्षिसे देऊन सत्कार करण्यात आला. तसेच सर्व सहभागी महिलांना देखील कंपल्सरी बक्षिसे देण्यात आली. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक क्षेत्रातून दोन वेळा राष्ट्रपती पुरस्कार मिळालेल्या सौ कमलाताई कुंभार उस्मानाबाद या लाभल्या होत्या. तर कार्यक्रमाचे उद्घाटन सौ गोकुळाताई अर्जुनराव देसाई यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी हजारो महिलांनी खेळाचा आनंद घेतला.